मी तुम्हाला आज कथा सांगणार आहे. एक वेळेस असणारं सत्यभामा राणी 3 नंबरची आहे कृष्ण भगवंताची आणि कृष्ण भगवान दोघंजण असंच बोलत बसले असल्यानंतर त्यावेळेस तिथं राधेचा विषय निघाला आणि राधा असणारी का तुम्हाला आवडती म्हणून सत्यभामा राणीने विचारलं. मग सांगितलं की राधा मला आवडती, राधा माझी भक्ती करती, तू असं का म्हणालीस? मग आज काय करावं तर आपण राधेला आपल्या घरी बोलवून घेऊ. बोलून घेऊ म्हणल्यावर कृष्ण भगवंतांनी निरोप पाठवला, दाशीला सांगितलं आणि नारद मुनी असणारे कृष्ण भगवंतांनी मला घरी बोलवलेलं आहे. त्यावेळेस काय झालं, राधा हसत हसत म्हणाली, आपल्याला आज आमंत्रण आले, देवाचं आमंत्रण आले, आज आपण देवाच्या घरी जायचं. किती तर आनंदामध्ये होती त्या ठिकाणी. शृंगार केला, नटली थाटली राधा आणि असणारं मग भगवंताच्या भेटीसाठी उत्सुक झालेली ही राधा आणि कृष्ण भगवंताच्या राजी मंदिरामध्ये आली. त्यावेळेस सत्यभामानं काय केलं, दिवसभर दूध तापून ठेवलेलं होतं, दिवसभर दूध तापून ठेवलेलं होतं. दाशीला सांगितलं कडक तापलं पाहिजे बघ, जर तिनं दूध पिल्याबरोबर तिच्या जिभेचा असं जळालीच पाहिजे, जिभेला फोडच आले पाहिजे त्या ठिकाणी असणारे, अशा प्रकारचं दूध तापव म्हणून आव्हान दिलेलं होतं त्या ठिकाणी. मग त्या ठिकाणी दाशीनं दूध तापवलं आणि असणारी सत्यभामानं लगेच सांगितलं, राधा आलेली आहे, राधेचं आगमन झालेलं आहे त्या ठिकाणी. आली राधा, चोपाळ्यावर बसली, कृष्ण भगवान बसलेले होते, इकडे असणाऱ्या रुक्मिणी माता बसलेल्या, तिकडे जामवंती होती. आणि असं बसताना सत्यभामानं आज्ञा दिली दाशीला दूध घेऊन येण्यासाठी आणि दाशी असणारी दूध घेऊन आली. दूध आणलं आणि दिलं. दिल्याबरोबर लागेच तिनं काय केला तर तिचं असणारं सगळं लक्ष दूध घेतलं आणि पिलं, दूधच पोळलेलं नाही तिला, कारण एवढी भक्तीमध्ये लीन होती, एवढी भक्तीमध्ये कृष्णमय झालेली राधा होती. कृष्णाकडे बघत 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 दूध पिलं आणि ते दूध सगळं असणारं जे होतं तेवढं असणारं पिऊन टाकला, ग्लास खाली ठेवला आणि देवाच्या अंगामध्ये आग पडायला सुरुवात झाली. देवाच्या सर्व अंगाला फोड आले. एवढं असणारं दूध पोळलं की देव तळमळ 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 करू लागले. आणि असणाऱ्या गप्पा गोष्टी झाल्या, राधा निघून गेली आणि देव असणारे शयनावर झोपले. कशाची झोप येते आणि काय नाही, सर्व तळमळ तळमळ करू लागल्यावर सत्यभामा म्हणते, तुम्हाला काय झालंय, कसला आजार झालाय, औषध द्यायचा आहे का, वैद्य बोलवायचा आहे का, इकडे या म्हणले, ही तुमची कृती आहे म्हणले, मी काय केले, दिवसभर दाशीला सांगून दूध तापवलं आणि असणारे तिच्या कंठामध्ये मी होतो बसलेला, कृष्ण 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 म्हणत बसलेली, पिलं दूध सगळ्या माझ्या सर्वांगाला फोड आली म्हणले. म्हणूनसाठी कधीही असणारं विचार करूनच आज त्या ठिकाणी गोष्टी करा, कुणाचाही तिरस्कार करू नका. या ठिकाणी भक्त असणारी तिनंच नामस्मरण करू लागले, ह्यानंच नामस्मरण करू लागले, मला नाही म्हणलं तर तिथं भक्ती असणारी तिकडं होणार नाही. त्या ठिकाणी विनाश आणि विपरीत बुद्धी त्या ठिकाणी होईल. म्हणून असणारं काय करावं, जशी राधेनं प्रेम केलं कृष्ण भगवंतावर तसंच तुम्ही आणि मी कृष्ण भगवंतावर प्रेम करावं.